उशिरा पोचल्याबद्दल सगळ्या मान्यवरांची आणि आयोजकांची माफी मागतो. बोलण्याने बोलणे वाढेल आता, बोललो नाही तरी चालेल आता. चित्तरंजन भटचा शेर आहे. नीज कविते जागण्याची वेळ झाली, अंगणी आई दिवा लावेल आता. म्हणजे त्याने वैभवचं खूप जे कौतुक केलं ते कौतुक करणारा तो तितकाच पात्र असण्याची खात्री या शेरांमधून मिळते की त्यांनी अतिशय योग्य माणूस निवडला. आणि ChittaranjanBhat इतका वेळ बोलणं कोणाला कदाचित जास्त वाटू शकतं, हे भाग्याचं लक्षण आहे. ते भटांचं घराणं आहे, ते आपल्या पद्धतीने जाणार आहे. तिथं उल्हासदादा बसलेले आहेत, त्यांना माहीत आहे की तो पंतांचा गोट असो किंवा अमरावतीची ती पेठ असो, तिथे ते त्याच पद्धतीने जातात. तर चित्तू इतक्या सविस्तरपणे आणि इतक्या पूर्वतयारीने या संबंधामध्ये बोलला, त्याबद्दल वैभवच्या वतीने आणि आम्हा सर्व मित्रांच्या वतीने खरंच मनपूर्वक मी त्यांचे आभार मानेन. पण वैभवची आता त्यांनी सांगितले की अजूनही तो सीमारेषेवर आहे. बद्दी उज्जमा खावर यांचा अतिशय उत्तम सैर आहे, कोकणातले शायर होते, की सिद्धार्थही न उरलो मी बुद्धही न झालो, सिद्धार्थही न उरलो मी बुद्धही न झालो, सोडून राजवाडा नाहक वनात आलो. तसा तो असा मध्ये लटकणारा मध्ये आहे तो, आणि त्याचं वर्णन चित्तरंजनी अतिशय उत्तम रीतीने केलं. पण ही घडण्याची प्रक्रिया आहे. सिद्धार्थने तो राजवाडा सोडून वनात निघण्याची प्रक्रिया प्रवासातले काही साथीदार असतात आणि ते तुमच्या घडण्या बिघडवण्यात सगळ्यात सारखे सामील असतात, फक्त घडण्यात असतात असं नाही. त्यातला एक साथीदार आमचा या मंचावर आहे, जो वैभवचा अगदी लहानपणापासूनचा मित्र आहे, त्याच्या कर्मभूमीमध्ये सदा सर्वकाळ त्याच्यावर राहिलेला आणि मराठवाड्याच्या सध्याच्या अनेक उत्तम उत्तम गोष्टी चालतात, ज्या नको ते आपण रोज ऐकतो त्या सोडून देऊ आपण, पण अतिशय चित्रपट असो, नाटक असो, साहित्य असो, त्याच्यामध्ये अतिशय अग्रणी असलेला मराठवाड्याचा एक प्रकारचा सांस्कृतिक दूत असलेला NileshRaut आमचा मित्र इथं आहे. Trushnakathचा पहिल्या आवृत्तीचा संग्रही माझ्या हाती आहे आणि अतिशय सुंदर मुखपृष्ठ, आणि चित्तरंजन म्हणाल ते खरं आहे, आवडणारी कविता विकत घेऊनच वाचावी आणि त्याचा कधीही पश्चाताप होणार नाही तुम्हाला त्या खर्च केलेल्या पैशाचा, इतकी हमी वैभवच्या वतीने मी नक्कीच तुम्हाला देऊ शकेल. सगळ्या या अडचणीच्या दिवसात आपण कविता का लिहितो असं जे वैभव म्हणतो त्याविषयी पहिला संग्रह जेव्हा आला तेव्हा त्यांनी म्हटलं मी कविता कदाचित सोडूनही दिली असती, त्याच्या जगण्याच्या अडचणींचा आणि अडथळ्यांचा काळ होता. निलेशने निवडकच आठवणी सांगितल्या ते बरं केलं. जुन्या मित्रांची भीतीच असते कार्यक्रमामध्ये, कदाचित काही वेळेला नको त्या आठवणी सांगण्याचा एक धोका असतोच त्याच्यामध्ये. वैभव असं म्हणतो, मी उपटून फेकली असती कविता, पण तिच्यासोबत जगणंच उपटून येण्याची जास्त होती शक्यता.
तिने घट्ट धरून ठेवली माझ्या जगण्याची माती. कवितेमुळे तर लहरतोय थोडासा हिरवा रंग, नाहीतर अशा उन्हाळ्यात कोण असतं कोणाचं. मी झाडांनाही सावल्या चोरताना पाहिलंय.